नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाणी या उपक्रमाअंतर्गत ऐकूयात शुक्रवारची जिवतीची कहाणी. शुक्रवारा तुमची कहाणी ऐका. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला मुलगा नव्हता. म्हणून राणीनं एका सुईणीला नाळवारीसुद्धा एक मुलगा गपचूप आणून देण्यास सांगितलं. त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती. सुईणीनं ती गोष्ट मान्य केली. सुईण त्या शोधात निघाली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली. तेव्हा सुईण तिच्या घरी गेली. तिला म्हणाली, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी बाळंतपण फुकट करीन. त्या स्त्रीनं ते मान्य केलं. नंतर सुईण राणीकडं आली व ती हकीकत सांगितली. म्हणाली, लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणालाही काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार करावं. आपल्याला दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. राणीला आनंद झाला. त्याप्रमाणे तिनं डोहाळे लागल्याचं सोंग केलं. पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्याही बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडं ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर सुईण राणीकडे बघत आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं. नंतर ती ब्राह्मणाच्या घरी गेली. तिला भय वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडं पाठवला. तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला व तिच्या पुढे ठेवला. ती दुःखी कष्टी झाली. सुईण राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला. इकडं ब्राह्मण स्त्रीनं नेम धरला. श्रावणातील दर शुक्रवारी जिवतीची पूजा करून नमस्कार करून जय जिवती माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावेत. हिरवी साडी नेसणं, हिरव्या बांगड्या घालणं, कारलीच्या मांडवा खालून जाणं, तांदूळाचं धुणं ओलांडणं तिनं बंद केलं. याप्रमाणे ती वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळं राखीत बसली होती. याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची ठरवली. रात्री घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला ग आई?
जो कोणी आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय द्यायला भील काय? हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाचे घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. रात्री सटवी आली, म्हणू लागली, कोण ग असं वाटेत निजलंय? जीवतीनं उत्तर दिलं, अगं ते माझं नवसाचं बाळ आहे, मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलाचे आईवडील चिंतेत होते. त्यांनी हा संवाद ऐकला. उत्तर रात्र झाल्यानं सटवी आणि जीवती निघून गेल्या. उजाडताच ब्राह्मणानं राजाचे पाय धरले. आपल्यामुळे मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री तसंच झालं. दुसरे दिवशी राजा निघाला. इकडे ह्याचा मुलगा मोठा झाला. काशीत यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. घरी आला, जेवण घातलं, गावात ताकीद दिली, घरी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठी पंचायत झाली. तिनं राजाला निरोप पाठवला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नेम आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं, नेम पाळले, त्याप्रमाणे ती जेवायला आली. पानं वाढली, मोठा थाट होता. राजा तूप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला आणि तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. तिला पुत्रप्रेमानं पान्हा फुटला. दुधाच्या धारा ह्याच्या तोंडात उडाल्या. तो तसाच रुसून निजला. आईनं त्याची समजूत घातली. तिनं सांगितलं, ही तुझी खरी आई आणि मी तुझी मानलेली आई. सर्व हकीकत तिनं निसंकोचपणे त्याला सांगितली आणि अपराधी भावनेनं मान खाली घातली. नंतर भोजन समारंभ पार पडला. पुढं त्यानं आपल्या आईवडिलास राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून दिला आणि तो सुखानं राज्य करू लागला. जशी जीवती त्या ब्राह्मणीला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रीराम.